झाला केलं
हा, आता कसं त्याच्या आईकडे पळायचंय का?
हे बघ, चल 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 बाबा चल.
<laughs> सोडा बरं, सोडा ना.
हे बघ,
ऐको ऐको.
एक सेकंद पण लागू देत नाही तो.
ओ आ.
गेला ना तिकडे जागेवर मी तुला बोललोच होतो.
हा, एका सेकंदात आईकडे कशी कळते आई.
लगेच पोहोचतो.
हा ना, ती पण कशी चाटते त्याला. आई ग, कसं प्रेम असतं आईचं. आणि तो पण कसा आला आईकडे धावत. <laughs> बापरे. हंबरून वासराले चाटे जेव्हा गाय, तेव्हा तिच्यामध्ये मग दिसते माझी माया. हंबरून हंबरून वासराले चाटे जेव्हा गाय, तेव्हा मले तिच्या मन दिसते माझी माया. अरे पिऊ दे ना त्याला.
काढून झाल्यावर पाच.
अरे किती हे शिट.
आहे अशोक, त्या नारळ दोन दोरची आणि एक आंबाकळी बरं का, तिथले त्या रव्याला कोपराकडे तिकडे वरच हं, बांधले आणि संध्याकाळी लवकर यायचे पाच एक वाजता तिथे जागावर बांधले ना, पण आज हे पाणी पाहिजे काय आणि कारभारी दूध पाहिजे अर्ध काढी सर आणि फोडलं अर्ध नाही जायचं. दादू येऊ नका ते आपले लोंढाला जायचं ना, पाहून आटले चिड असती ते मागं सोडून ते आबारी बाई आजारी होती ना, ती बेकार जावायची बुवा.
आता तीन दिवस पूर्वी दवाखान्यातून घरी जात ना, तुम्ही बोललो ना तू पाणी भरायला.
ताकद लागत असेल ना?
मग
कारभारी, ताकद लागते?
हं? नाही नाही एवढं
आयडिया बरं का. कुठं तुला माहीत छे, एक काठ नारळ जवळ छे आणि एक तो दुसरा छे ना, तो उपटीले उपटेल होता. हं?
छोटे थान येऊन जाते ना ते.
हा.
हो. तर थाच बांधतो काळजी बांधली होती ना, तर था नको रवी ना कोपरा करते वरच थांबा.
चालली.
एकले एकदम या कोपराला बांधणार, त्या कोपराले किलोर होता पहिला आपला.
आज जास्त नको ना काढायला दूध.
तेवढं आहे, तेवढं तर काढावंच लागेल ना.
मग तो त्याला पिऊ द्या ना पोटभर.
त्याला त्याला संडास नको व्हायला.
हा, गाईचं पिल्लू असतं तर दिलं असतं भरपूर प्यायला.
हे बघ, अ- अशीच संडास व्हायला पाहिजे. पातळ व्हायला लागली ना मग ते जंत पडतात दुधात.
हां. अच्छा.
हे बघ, आहे ना.
हं, हिरवी हिरवी शी होते.
हम्म. जेवढं प्रमाण आहे ना दररोजचं तेवढंच ठेवावं लागतं.
हां, ते वाया जातं ना आपलं दूध, म्हणून आता डेअरीला उद्यापासून द्यायचं आहे का?
उद्या एक तारीख आहे ना?
हां, आज एक तारीख.
नाही रे, आज तीस आहे.
आज किती आहे कारभारी?
काय मला माहिती किती.
तीस तारीख. तीस तारीख.
<laughs>
आता बरं निघत जाईल बा.
हां.
याला हे नको यायला म्हणून मी.